महाराष्ट्रात दोन हजार चोवीसला खिचडी सरकार येणार आणि कोणत्या पक्षाच्या वाट्याला किती खिचडी जाते असाच काही प्रकार दोन हजार चोवीसमध्ये बघायला मिळणार आहेत. याची चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर प्रत्येक पक्षाला सुद्धा याची धास्ती पडली आहे. त्या मग या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहत आहात आधार विश्लेषण. दोन हजार चोवीसला खिचडी सरकार येणार हे सांगण्यामागचं कारण एकच आहे की प्रत्येकजण आता एकला चलो हा नारा प्रत्येकाने पुकारला आहे. यामध्ये विशेष म्हणजे लोकसभेला माननीय राजसाहेब ठाकरेंनी नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्याच वेळेला संपूर्ण महाराष्ट्राला वाटलं होतं की विधानसभेला राजसाहेबांना नक्कीच चांगले सीट भाजपकडून ऑफर केले जातील आणि त्या शर्तीवर कदाचित त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला असावा. मात्र आता बघता ते चित्र अत्यंत उलट दिसत आहेत. नेमका काय प्रकार घडला आहे? नरेंद्र मोदी यांनी दिलेला शब्द पाळत नाहीत की खरोखर राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा हा कुठलाही स्वार्थ नसताना दिला होता, याबद्दल मात्र आता संपूर्ण महाराष्ट्रात उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे. कारण नुकतीच राजसाहेब ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाचा मेळावा घेतला आणि कमीत कमी दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा आपण महाराष्ट्रात लढणार आहोत. इतकंच नाही तर त्यांनी हा शब्द वारंवार वापरला की कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकारमध्ये आपले आमदार बसणारच आहेत. त्यामुळे आता नेमकी कोणती परिस्थिती आणि नेमक्या कोणत्या तडजोडी राजसाहेब करणार आहेत याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. त्यामुळे दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा आपण लढणार असं जाहीर करताच भाजप असेल, एकनाथ शिंदेंची सेना असेल, या सगळ्यांकडून माननीय राजसाहेब यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत. अजून सीट वाटपाच्या चर्चा झालेल्या नाहीत अशी वक्तव्य प्रत्येक पक्षाच्या प्रवक्त्याकडून यायला लागली. याचा अर्थ राजसाहेब ठाकरे यांनी दबाव तंत्र वापरून यांच्यावर मला हवे तितके सीट देणार नसतील तर या संपूर्ण जागा मी लढवणार आहेत आणि तुम्हाला सुद्धा पाडण्याची ताकद मी ठेवणार आहे, असाच काही युक्तिवाद या मेळाव्यातून संपूर्ण पक्षानं दिलेला एक प्रकारचा मेसेजच आहे की काय. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा महाराष्ट्रात सर्व जागा आपण लढवणार आहोत असं जाहीर केलेलं आहे.
त्यामुळे या दोन्ही पक्षांनी ज्या पद्धतीने खरं तर जरांगे पाटलांचा पक्ष नसला तरी सुद्धा ते अडीचशे उमेदवार उभे करणार आहेत. त्यामुळे मराठा समाजाने ज्या पद्धतीने लोकसभेला आपली ताकद दाखवून दिली आहे आणि अनेक दिग्गजांना पराभव पत्करावा लागला आहे, त्याच लढाईमध्ये विधानसभेला पुन्हा एकदा मनोज जरांगेंनी जर आपले उमेदवार जर उतरवले, खरं तर लोकसभेला उतरवले नव्हते तरी सुद्धा त्यांनी अनेक दिग्गजांना पराभव पत्करावा लागला. तर यावेळेला जर त्यांनी खरोखर उमेदवार उतरवले तर चांगल्या चांगल्यांचा जागा जाऊ शकतात याची धास्तीच नक्कीच सर्व पक्षांना पडली आहे. मात्र येणाऱ्या काळात नेमकं काय राजकारण घडतं, खरोखर मनोज जरांगे हे आपले जास्तीत जास्त उमेदवार उभे करणार की फक्त सरकारवर अशाच प्रकारचं दडपण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात? तर दुसरीकडे राजसाहेब ठाकरे यांनी तर उमेदवार आपले जाहीर लवकरच होणार आहेत असं सांगून टाकल्यामुळे महायुतीला नक्कीच टेन्शन झालं असावं. आणि ज्या पद्धतीने लोकसभेला आपल्याला एक प्रकारे पराभवच म्हणता येईल, जितक्या अपेक्षित जागा होत्या तितक्या मिळाल्या नाही, तशीच काही परिस्थिती येणाऱ्या काळात महाराष्ट्रात होऊ शकते की काय. जरी राजसाहेब ठाकरेंनी सर्व जागा लढवल्या नाही तरी नक्कीच ते जास्तीत जास्त जागा इथे घेण्याचा प्रयत्न करतील व मनोज जरांगेंनी जरी आपल्या उमेदवार सगळे उभे केले नाही तर काही प्रमाणात तरी विधानसभेला त्यांचे उमेदवार उभे राहतील व छुपा पाठिंबा ते सरकार सोडून इतरांना देण्याच्या परिस्थिती असतील. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सरकार कुणाचं बनेल, कोण मुख्यमंत्री होईल हे तर खूप लांब असेल. मात्र या खिचडीतून कोणत्या पक्षाला जास्त वाटा मिळेल यावर आता प्रत्येक पक्षाचं लक्ष लागले आहे. त्यामुळे <clears throat> येणाऱ्या काळामध्ये येणारं सरकार हे नक्कीच खिचडी सरकार असणार आहेत. मात्र कुणाच्या वाट्याला किती या खिचडीचा वाटा जातो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला ही व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.